पाण्यासाठी चार महिन्यात प्रभाग क्रमांक सव्वीसच्या महिलांनी केले तिसऱ्यांदा आंदोलन. वारंवार आंदोलन करूनही प्रभाग क्रमांक सव्वीस मधील पाणी प्रश्न मिटत नसल्याने अखेर चिंचोळे शिवारातील महिलांनी नाशिक महानगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन करून शहर अभियंता संजय अग्रवाल यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. धरण उशाशी आणि कोरड घशाशी असा अनुभव चिंचोळे शिवारातील प्रभाग क्रमांक सव्वीस मधील संजीवनगर, रामकृष्णनगर, बालाजी पार्क, पाटील पार्क, जाधव संकुल, विराट संकुल सह कुटवार नगरच्या काही भागात गेल्या दोन महिन्यांपासून पाणी येत नसल्याने संतप्त झालेल्या महिलांनी माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर जाधव, हर्षदाताई गायकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. याआधी देखील आजी आणि माजी आयुक्तांना भेटूनही प्रश्न सुटत नसल्याने अखेर नाशिक महानगरपालिका शहर अभियंता संजय अग्रवाल यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी प्रभाग क्रमांक सव्वीस मधील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
लवकरात लवकर पाण्याची सोय झाली पाहिजे. तीनच दिवसात झाली पाहिजे, नाही तर आम्ही हंडा मोर्चा घेऊन इथे येऊ. महिन्यापासून पाणी येत नाही आहे. आता आम्हाला सांगितले त्यांनी दहा पंधरा दिवसामध्ये पाणी येईल, पण तोपर्यंत आम्ही काय करायचं? आम्हाला पंधरा दिवसात जर पाणी नाही आलं तर आम्ही सगळ्या महिला हंडा घेऊन इथं मोर्चा मोर्चाला येऊ.
आमचा प्रभाग क्रमांक सव्वीस आहे. आम्ही चिंचोळ्या अ, पर्ल पार्कमध्ये राहतो, चिंचोळे शिवार. आमच्याकडं मागच्या एक महिन्यापासून पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. जवळजवळ आम्हाला म्हणजे दोन तीन दिवसांनी आम्हाला कुठेतरी इकडे तिकडे जाऊन किंवा टँकर मागवावा लागतो आहे आणि नाशिकमध्ये ही परिस्थिती म्हटल्यानंतर आमचे खूप हाल होत आहेत. दुसऱ्या ह्या पिरियडमध्ये, अशा पिरियडमध्ये आम्हाला प्रॉब्लेम होतो की आमचे दहावी बारावीच्या मुलांचे पेपर चालू आहेत आणि पाण्यासारखे आम्हाला पाण्यासाठी आम्हाला याच्या त्याच्या दारावर इकडे तिकडे जाऊन आम्हाला वणवण करावी लागते. आणि आपला नाशिक एवढा सुजलाम सुफलाम असून आपल्याला पाण्याचा प्रॉब्लेम का व्हायला पाहिजे? जो काही आहे पाण्याचा तो आमचा जरा लवकरात लवकर सॉल्व करावा अशी आमची सगळ्यांना विनंती आहे. आयुक्तांना आता आम्ही हे केलेलं आहे, इथे कार्यालयात येऊन आम्ही त्यांना लेटर वगैरे दिलेलं आहे. त्यांनी लवकरात लवकर आमचा प्रॉब्लेम सॉल्व करावा एवढीच आमची त्यांच्याकडे विनंती आहे.
सव्वीसमधील आम्ही तिन्ही नगरसेवक सन्माननीय हर्षदाताई मधुकर शेठ जाधव आम्ही महिलांना घेऊन इथे आलतो. खरं तर पाण्यासाठी आम्ही मागेही आयुक्तांना निवेदन दिलं, संबंधित पाणी पुरवठ्याचे अधिकारी त्यांनाही भेटलो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल, परंतु अजून काही कोणत्याही पद्धतीत पाण्याचा प्रश्न वाढत आहे, पाणी लोकांना मिळत नाही आहे, टँकर चालू आहे, परंतु अधिकाऱ्यांना अजूनही त्याचे टेक्निकल त्यांनी आमच्याकडे पंधरा दिवसाची मुदत मागितलेली आहे. म्हणून आम्ही सर्व माता भगिनींना समजून सांगितलं आहे का पंधरा दिवसात पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल आणि जर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हा पंधरा दिवसात पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह केला नाही, लोकांना पाणी मिळालं नाही, आम्ही भव्य असा मोर्चा आणू, इथे ठिय्या आंदोलन करू असंही त्यांना सांगितलेलं आहे. आम्ही प्रभागातील सर्व नागरिकांना घेऊन नक्कीच तेव्हा सर्वात मोठं असं आंदोलन इथं पाण्यासाठी मग नक्कीच उभं करावं लागेल. खरं तर अधिकाऱ्यांनी पाणी सोडताना पूर्वी पाणी यायचं आणि आत्ताच अचानक पारशी आपण बघितलं असेल, सिडको असेल, सातपूर भाग असेल, आमचा चुंचाळा शिवार असेल, तिकडे सर्वीकडेच पाण्याचा प्रॉब्लेम्स आहे. अधिकाऱ्यांना आपल्यामार्फतही विनंती आम्ही करतो की लवकरात लवकर त्यांनी हा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करावा आणि लोकांना पुरतं पाणी मिळेल अशी व्यवस्था करावी अशी त्यांना विनंती केली आहे आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की पंधरा दिवसात करून देतो.
खरं तर आम्हाला वारंवार हे सांगताना देखील लाज वाटते की नाशिक महानगरपालिकेच्या शहरासारखं, जिथे नाशिक महानगरपालिका मुंबई असेल, पुणे असेल, याच्यानंतर नाशिक शहराकडे बघितलं जातं, अशा या शहरामध्ये आम्हाला वारंवार पाण्याची तक्रार घेऊन नाशिक महानगरपालिकेत दाद मागायला यावी लागते. आज आज देखील आम्ही प्रभागातील नागरिकांना, प्रभागातील महिलांना आयुक्तांच्या भेटीला असतील, अग्रवाल साहेबांच्या भेटीला असेल, पाणी येत नाही म्हणून आम्ही आज इथे घेऊन आलो होतो. आणि खरंच ही खंत आहे की नाशिकसारख्या शहरामध्ये जर पाणी मिळत नसेल तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट मला वाटत नाही. आणि निश्चित त्या अनुषंगाने आम्हाला आश्वासित अधिकाऱ्यांनी केलेलंच आहे, परंतु आता एक लोकप्रतिनिधी असेल आम्हाला सुद्धा प्रश्न पडतो की नागरिकांपर्यंत कशा पद्धतीने हा प्रश्न आम्ही सॉल्व्ह करायचा. कारण जर तुम्ही बघताय मूलभूत घटकापैकी पाणी हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि तो महिला भगिनींना वारंवार लागणारा आहे. त्यामुळे निश्चितपणाने आम्हाला जो काही प्रयत्न करता येतो आम्ही येत्या काही दिवसामध्ये करणारच आहोत. पण आम्ही आज पुन्हा एकदा आयुक्तांना देखील कळकळीची विनंती केली की आमच्या माता भगिनींचा आमच्या प्रभागातील हा पाण्याचा जो बिकट प्रश्न आहे तो निश्चितपणे लवकर सोडवा, अशी आम्ही एक नम्र आणि मनस्वी विनंती आज.
नाशिककरांना होत नाही. केवळ तांत्रिक अडचणीमुळे हा प्रॉब्लेम होतो आहे. आम्ही सर्व अधिकाऱ्यांना भेटून सर्व परिस्थिती समजून सांगितले. त्यांना पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. पंधरा दिवसात जर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल असं बी त्यांना आम्ही सांगितले.